आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने मालिका विश्वात लोकप्रियतेचे शिखर गाठले तर अनेक सिनेमांमधूनही तिने आपली छाप सोडली आहे. पण आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये उत्तुंग यश मिळालेल्या या अभिनेत्रीला तिच्या व्यक्तिगत आयुष्यात यश मिळू शकलं नाही. या अभिनेत्रीची दोन लग्न झाली असून तिची दोन्ही लग्न मोडल्याची चर्चा आहे. या अभिनेत्रीचं पहिलं लग्न दोन हजार बारामध्ये झालं होतं आणि काही काळातच त्यांचा घटस्फोट झाला असं म्हटलं जातंय. पहिल्या लग्नानंतर तिने दुसरं लग्नही केलं आणि हे लग्नही फार काळ टिकू शकलं नाही. दोन हजार पंधरामध्ये तिचा दुसरा घटस्फोट झाला, पण तिच्या दुसऱ्या पतीविषयी फार माहिती उपलब्ध नाही. ही अभिनेत्री आहे bhargavi chirmulye. भार्गवीला आपण आतापर्यंत वहिनी साहेब, चार दिवस सासूचे, अनुबंध, असंभव, जागो मोहन प्यारे यांसारख्या मालिकांमध्ये लहान मोठ्या भूमिकांमध्ये पाहिलं आहे. भार्गवीने दोन हजार बारामध्ये पंकजसोबत लग्न केलं होतं. तो एका कंपनीत मार्केटिंग हेड म्हणून काम करत होता. या दोघांच्या अनेक मुलाखती देखील आहेत. या दोघांनी होम मिनिस्टरमध्ये हजेरी लावली होती, पण त्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाचं खरं कारण कधीच समोर येऊ शकलं नाही. भार्गवीने देखील याबद्दल कुठेच वाच्यता केली नाही. त्यानंतर भार्गवीनं दुसरं लग्न केलं अशी चर्चा रंगली. तिचं हे दुसरं लग्नही दोन हजार पंधरामध्ये मोडलं अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. पण याबाबत भार्गवीने कधीही पुष्टी केली नाही. भार्गवीने कधीही तिच्या दुसऱ्या नवऱ्याबद्दल किंवा तिच्या दुसऱ्या घटस्फोटाबद्दल कुठेही वाच्यता केलेली नाही, त्यामुळे त्याबद्दल कुठेही माहिती उपलब्ध नाही. भार्गवी सध्या सत्तेचाळीस वर्षाची असून ती सिंगल आहे. भार्गवीला मूलबाळ नाही. तर मग भार्गवीचं कोणतं काम तुम्हाला खूप आवडतं? वहिनीसाहेबमधली ते तिची भूमिका तुम्हाला आठवते का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.